gondia जिल्ह्याचे सडक अर्जुनी तालुक्यातील डुंडा या गावी छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ उज्ज्वलाताई हटवार, सरपंच, उद्घाटक डॉक्टर सुगतजी चंद्रकापुरे, सामाजिक कार्यकर्ता, प्रमुख पाहुणे डी यू रहांगडालेजी, माजी सरपंच, किशनजी चचाने, तंटामुक्त अध्यक्ष, पुष्पाताई उके, police Patil, D I Katre sir, Ramesh Brahmankar, Keshavji Hatwar, पत्रकार अनिल टेंभुर्णे, लालसिंग चंदेल, खाटेलजी, देवांगणाबाई हटवार, दुर्गाबाई टेंभुर्णे, संतोष येळे व गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. प्रदीप मेश्राम, संचालक, पटले गुरुजी प्रास्ताविक केले. डीजेच्या गजरात डुंडा ते खामटा चौक पांढरीपर्यंत रॅली काढून लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. ऋतिक भुरेनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले. तालुका प्रतिनिधी अनिल टेंभुर्णे.
एक प्यारा गडावर, एक चवदार तळ्यावर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.